राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मोठ्या प्रमाणात जागा लढवेल असा विश्वासही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी व्यक्त केलाय. महाविकास आघाडीमधील जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील असं जयंत पाटलांनी म्हटलंय. ते सांगलीच्या इस्लामपुरात आयोजित सत्कार समारंभात बोलत होते. सांगली जिल्ह्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी तीन जागा लढवणार आहे, मात्र आणखी एक दुसरी जागा मिळवायची आहे असं देखील जयंत पाटलांनी स्पष्ट केलंय. मात्र सांगली जिल्ह्यातील कोणत्या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी दावा सांगणार हे गुलदस्त्यात ठेवलंय. त्यामुळे काँग्रेसची धाकधूक वाढणार आहे.
जवळपास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून, म्हणून मी आकडा घेतलाय. पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे. तासगाव कवठेमहांकाळला काही अडचण आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे या तीन जागा तर शंभर टक्के राष्ट्रवादीच्या येतील. अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे.